सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे अर्जुन आणि सायली हे आश्रमाचा दरवाजा उघडू लागतात, तर घाबरतच प्रिया ही दरवाजाच्या आड लपलेली असते. दोघेही खिडकी समोर येतात तेव्हा अर्जुन म्हणतो की थांब, मी उघडतो. तर सायली ही दुसऱ्या बाजूने जाते. तेवढ्यात तन्वी तेथून पळ काढते. सायली जोरजोराने दरवाजा उघडू लागते, तर आता अर्जुन म्हणतो की लागेल हाताला मी सायली, मी दरवाजा उघडतो. त्यानंतर सायली ही खिडकी उघडते आणि काठी खिडकीच्या आतमधून घालून आता कडी उघडू लागते. तर अर्जुन म्हणतो, हे सर्व काय चाललंय मी सायली, लागेल तुम्हाला. त्यानंतर सायलीसुद्धा तन्वीसारखी अटकळीने तो दरवाजा उघडते आणि लगेच कडी उघडल्यानंतर अर्जुन हा सायलीकडे बघून अवाक होतो आणि दोघेही आता आश्रमात दरवाजातून आतमध्ये जातात. आतमध्ये येताच अर्जुन म्हणतो की ग्रेट, काय दरवाजा उघडला तुम्ही. तर तन्वी आता शेजारीच लपलेली असते. सायली म्हणते की तन्वी अशी दार उघडायची आणि आम्हाला माहीत होतं की ती हे अशी हुशारीने दरवाजा उघडून गुपचूप आतमध्ये यायची ते. अर्जुन लगेचच सायलीचे कौतुक करू लागतो. तेव्हा सायली म्हणते की आता कौतुकच करत बसणार आहेत का, ज्यासाठी आलो ते करूयात. तर अर्जुन आता इकडे तिकडे बघू लागतो. तर सायली आजूबाजूला बघत सायलीला आता त्या आश्रमातल्या जुन्या आठवणी समोर येत असतात. तर आता प्रिया सायलीचे ते बोलणे ऐकून विचार करते की ही सायली माझ्या विरुद्ध अर्जुनला वाटेल तसे सांगत असणार. तन्वी विचार करते की आता हे दोघं आतमध्ये तर गेले, मग मी गाठोडं कसं शोधू. तर आता अर्जुन इकडे तिकडे शोध घेत असतो. तर आता इकडे सायली ही तिच्या जुन्या आठवणीत हरवून गेलेली असते. मधुभाऊंनी आपल्याला कसा प्रेमाचा घास भरवला, तर कुसुमने आपल्यावर कसे या आश्रमात या जागेवरती प्रेम केले हे आता सायलीच्या डोळ्यासमोर येऊ लागतं. इकडे आता रविराज हा रात्री झोपायला त्याच्या रूममध्ये जात असताना तन्वीच्या रूमकडे बघतो आणि म्हणतो की तन्वी कदाचित अभ्यास करत जागीच असेल, तेव्हा मी तिला विचारून येतो. आणि रविराज आता तन्वीच्या रूमकडे येऊ लागतो. इकडे आता सायली ही आतमधल्या रूममध्ये येते. तेवढ्यात आता तन्वीचे लक्ष खिडकीतून सायलीकडे जाते आणि पटकन तन्वी ही खाली लपते. तर सायली आजूबाजूला बघू लागते. इकडे आता अर्जुन त्या आश्रमातील पेट्या उघडून साक्षीविरुद्धचे पुरावे बघत असतो. तर इकडे तन्वीसुद्धा आता पुरावे शोधत असते. आपल्याला महाआरतीचा मान मिळाल्यामुळे मधुभाऊ किती खुश झालेले असतात आणि मधुभाऊंनी सगळ्यांना कसे सायलीला महाआरतीचा मान मिळाला हे सांगितलेले असते. हे सर्व आता सायलीच्या डोळ्यासमोर येते. आश्रमात आपण कुसुमताई आणि मुलांसोबत कसे खेळलो, कसे बागडलो, कारंजाचे पाणी कसे उडवले, हे सर्व आता सायलीला आठवत असते. मधुभाऊंनी मुलांना विचारलेले असते की मला सांगा, तुमचे सगळ्यात जास्त लाड कोण करतात? तर मोठ्याने ओरडत मुले म्हणतात सायलीताई. हे सर्व आता सायलीला आठवतं. इकडे आता रविराज हा तन्वीच्या रूममध्ये येतो. तर आता कोणीतरी कंबल घेऊन झोपलेलं असतं. तेवढ्यात तन्वी समजून रविराज त्याला उठू लागतो आणि रविराज विचार करतो की अभ्यास करून करून खूप दमली असेल. आणि पुन्हा रविराज त्याचा हात पाठीमागे घेतो आणि लॅम्प बंद करत जाऊ लागतो. पण दरवाजात येताच रविराजला पुन्हा संशय येऊन रविराज त्या झोपलेल्या तन्वीकडे बघू लागतो. तर रविराज तेथून निघून जातो आणि लगेच तन्वीच्या ऐवजी तिथे हा नागराज झोपलेला असतो आणि तो उठून बसतो आणि म्हणतो, वाचलो रे बाबा एकदाचा. इकडे आता अर्जुन सुद्धा सायलीकडे येतो. तर सायली म्हणते की किती दिवसांनी मी ह्या आश्रमात आले आणि अर्जुन सर, इथे आम्ही सर्वजण जेवायला बसायचो बरं का. सायली म्हणते, काकू इथे झोपायचे आणि या मशीनवर मी शिवणकाम करायचे. तर अर्जुन सायलीला म्हणतो की आपण ज्या कामासाठी इथे आलो आहेत ना, ते काम अगोदर करूयात. तर तन्वी आता खिडकीतून अर्जुन आणि सायलीला बघत असते. तर सायली म्हणते की इथेच एक पेटी आहे आणि एक कपाट आहे. तर सायली म्हणते की पण आपण इथे साक्षीचे पुरावे शोधायला आलोत ना. तर अर्जुन म्हणतो, मला मधुभाऊची पेटी बघायची. तर सायली म्हणते की मधुभाऊच्या पेटीत काय बघायचं, त्याच्यात कसले आले साक्षीचे पुरावे? अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली, मधुभाऊंनी मला स्टेटमेंटमध्ये सांगितलं होतं की विलास आणि त्यांच्या झालेल्या झटापटीत नक्कीच त्यांनी काहीतरी पुरावे ही पेटीमध्ये ठेवले असणार. सायली म्हणते, मधुभाऊ त्यांच्या वस्तू महत्त्वाच्या कुठे ठेवतात हे तुम्ही का विचारलं? अर्जुन म्हणतो, हे बघा, प्रश्न विचारण्यात जास्त वेळ वाया जातो, पटकन सांगा मला. तर आता तन्वी ते सर्व बोलणे ऐकते आणि विचार करते की अर्जुन मधुभाऊच्या महत्त्वाच्या गोष्टीविषयी का विचारतोय? तर आता घाम येऊन तन्वी म्हणते की मेले, म्हणजे अर्जुन साक्षीच्या नाही तर माझ्या विरोधात पुरावे शोधण्याचा प्रयत्न करतोय. तर प्रियाचे मन म्हणते की प्रिया, ते गाठोडं अर्जुनला सापडण्याच्या अगोदर शोध. तर आता इकडे तन्वीसुद्धा कपाटातून तिचे गाठोडे शोधत असते. तर आता इकडे अर्जुन आणि सायली दुसरीकडे कपाट उचकून साक्षी विरोधातले पुरावे शोधत असतात. इकडे आता अर्जुन आणि तन्वी दोघेही वेगवेगळ्या पेट्या शोधत असतात. तेवढ्यात तोंडात धरलेली बॅटरीचा टॉर्च हा सायलीवरती पडतो. तर आता अर्जुन हा प्रेमाने सायलीकडे बघू लागतो. तर सायली हे पुरावे शोधत असते. डोळ्यावर प्रकाश पडल्यामुळे सायली डोळे किळकिले करत अर्जुनकडे बघू लागते. इकडे आता पेटी उघडून तन्वी सुद्धा तिचं गाठोडं शोधत असते. डोक्याला हात लावत तन्वी विचार करते की कुठे ठेवलं असेल मी ते गाठोडं. इकडे आता रात्री सुमन झोपलेली असताना अचानक सुमनला जाग येते, तेव्हा तिच्या शेजारी नागराज नसतो. तर घाबरतच सुमन म्हणते की अहो, कुठे गेले तुम्ही? तर आता घाबरलेली सुमन बाहेर येते आणि रविराजला हाका मारत म्हणते की हे खोलीत नाही आहेत, पटकन तुम्ही बाहेर या. तर आता सुमन पळत पळतच खाली येते आणि म्हणते की अहो, कुठे गेले तुम्ही, बाहेर या. तेवढ्यात घाबरत पळत पळत नागराज तिथे येतो आणि म्हणतो की मी इथे बाहेर बाथरूमला गेलो होतो सुमन. त्यात आता रविराज पाठीमागून येत सुमनला म्हणतो की सुमन, का याच्या नावाने ओरडतेस, हा तर इथेच आहे. म्हणते की नाही, मागाशी हे माझ्याजवळ नव्हते. नागराज म्हणतो, दादा बघ सुमन किती भोळी बाबडी आहे, मी टेरेसवर गेलो होतो, अगं मित्राचा फोन आला होता ना, तेव्हा त्यासोबत बोलण्यासाठी. नागराज म्हणतो, मी काय कुकुला बाळ आहे का, खोलीबाहेर पडलो की लगेच हरवायला? तर आता विचार करत सुमन म्हणते की मी एवढा आरडाओरडा केला, हाका मारल्या, पण तन्वी कशी बाहेर नाही आली? तेव्हा रविराजला मोठा धक्का बसतो. नागराज म्हणतो, दरवाजा बंद असताना तिला कसा आवाज ऐकू जाईल सुमन? तर रविराज म्हणतो की मगाशी मी गेलो होतो तर तेव्हा तन्वी गाढ झोपेत होती. तर सुमन आणि रविराज निघून जातात.
नागराज हा डोक्याला हात लावतो. नागराज विचार करत म्हणतो की थोडक्यात बचावलो बाबा. आणि प्रियाला मेसेज करून सांगतो की प्रिया, तुझं गाठोडं सापडलं की नाही, लवकर ये. इकडे आता प्रिया लगेच तिचा फोन बघते आणि नागराजचा मेसेज बघते. त्यामध्ये लिहिलेले असते की प्रिया, तुला यायला किती वेळ लागणार आहे, उगाच दादाला संशय यायला नको. डोक्याला हात लावत तन्वी म्हणते की अरे यार, ह्या किल्लेदार झोपत कसा नाही आणि आता मला हॉलमध्ये बघायला हवं माझं गाठोडं. इकडे आता सर्वकडे शोधल्यानंतर अर्जुन सायलीला म्हणतो की अजून काही शोधायचं राहिलंय का? तर सायली म्हणते की आपण या पेटीत काही नाही बघितलं. तर इकडे तन्वी ही दरवाजाच्या खाली लपलेली असते आणि आता तन्वी ही दरवाजाखाली असलेल्या पेटीकडे सरकत सरकत येऊन त्या पेट्या शोधायला लागते. तर इकडे अर्जुन आता कपाटावरची ती पेटी खाली घेतो आणि त्यामध्ये बघू लागतो. तर आता अर्जुनने कपाट उघडलेले असते आणि अर्जुन तिजोरी बघतो. तेवढ्यात पाठीमागून तन्वीचा काहीतरी आवाज होतो. तर अर्जुन सायली आता तिकडे बघतात. अर्जुन म्हणतो, सायली, काहीतरी व्हायब्रेशनचा आवाज आला आणि दोघेही आता त्या दिशेने जाऊ लागतात. तर अर्जुन म्हणतो, इथेच आवाज आला होता, कशाचा असेल? तर सायली म्हणते, कदाचित रात किड्यांचा आवाज आला असेल. अर्जुन म्हणतो, बरोबर बोलताय तुम्ही, बरं त्या पेटीत काही भेटलंय का? तर सायली म्हणते, काहीच नाहीये सर. आता तन्वी ही त्या कॉट खाली पेटीच्या पाठीमागे लपलेली असते. तेवढ्यात अर्जुनचे लक्ष हे त्या पेटीकडे जाते आणि अर्जुन म्हणतो की ही पेटी इथे कशी? तर आता तन्वी तोंडाला हात लावते, त्या पेटी पाठीमागेच तन्वी लपलेली असते. सायली म्हणते की आपल्या हातात काहीच लागलं नाही. तर तेवढ्यात आता अर्जुन ती पेटी उघडू लागतो आणि पोलिसांच्या गाडीचा आवाज येतो. तर सायली म्हणते की आपण इथे कोर्टाच्या परवानगीने आलो असतो तर गोष्ट वेगळी होती. तेवढ्यात पोलिसांच्या गाडीचा आवाज ऐकून अर्जुन सायली पोलिसांना बघतात आणि लगेचच त्या गवताच्या गंजीच्या आड लपतात. तर आता पोलीस हे पळत येऊन इकडे तिकडे बघू लागतात. तर आता अर्जुन सायली त्या गवताच्या गंजीत लपलेले असतात. तर आता पोलीस त्या गवताच्या गंजीत काठ्या मारू लागतात. तर ती काठी आता अर्जुनला लागते आणि अर्जुन ते सर्व न बोलता सहन करत असतो. तेव्हा आता मधुभाऊच्या सोडवण्यासाठी आता अर्जुन हा काठ्या खात असतो. ते बघून अर्जुनच्या डोळ्यातील ते प्रेम सायलीला दिसते आणि सायली ही रडू लागते. तर आता कसे वाटले अर्जुनचे सायलीवरचे प्रेम? कारण आता अर्जुन सायलीसाठी आणि मधुभाऊसाठी काठ्या खात असतो. तर आता अर्जुन हा पुरावा कसे बाहेर काढतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.